नहीं करा, सबने मिलके मारा है पुलिस। ये देखो खून खून निकला था। पुलिस वाले भी मदद नहीं कर रहे, मारा मुझे कितना कोई नहीं पता चलता। मैं भी देखो इसको पूरा पकड़ के मारा इसको। देखो कौन कितना कौन है, मदद नहीं मिलता पुलिस वालों से कुछ भी। देखो सब लोग इधर पुलिस वाले।
गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार, हिंदू माता भगिनींवर बलात्कार आणि मंदिरे पाडल्याच्या घटना समोर येत असताना हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर विरोधी पक्षनेते आणि बॉलिवूड मौन बाळगून बसले आहेत. या संपूर्ण कृत्याबद्दल हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दलाने तीव्र संताप व्यक्त केला आहे. आम्ही पाहिले की सर्व कार्यकर्ता या मुद्द्यावर खूप गंभीर आहेत. ते म्हणाले की जर अशी एकही घटना बांगलादेशात समोर आली तर आम्ही येथे शांतपणे राहणार नाही. आम्ही बांगलादेशी मुस्लिम शोधून काढू आणि त्यांना त्यांच्या देशात कसं पाठवायचं ते आम्हाला माहीत आहे. एक हिंदू भगिनी पुढे आली जिच्यावर काही दिवसांपूर्वी काही जिहादींनी हल्ला केला होता आणि पोलिसांनी एफ आय आरही नोंदवला नाही. आम्ही त्याच्याशी बोललो तेव्हा त्याने आपली संपूर्ण घटना सविस्तरपणे सांगितली आणि आपली व्यथा मांडली.
आजचा जो कार्यक्रम आहे, निषेध कार्यक्रम कशाबद्दल आहे, जर आम्हाला जर लोकांना जर
हे जे बांगलादेशीमध्ये जे आमच्या हिंदू बांधवांना झालं आहे त्याबद्दलवरती आमचे हे आंतरराष्ट्रीय बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे जे माणसं म्हणजे आपले जे ग्रुपचे माणसं आहेत ते सर्व हे निषेध करण्यात आलेले आहेत. म्हणजे ते प्रॉब्लेम झाला आहे ते आता सुरुवात नाही झाली पाहिजे. आमच्या मुंबईमध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये ही अशी घटना नाही घडली पाहिजे. त्यासाठी आमचे जेवढे आहेत विश्व हिंदू परिषदचे, बजरंग दलचे जेवढे माणसं आहेत ते सर्व आपल्या आपल्या झेंडा घेऊन आपल्या एरियामध्ये उभा आहेत.
आमच्या बरोबर आणखीन कार्यकर्ता आहेत, आपण काय म्हणाल या मुद्द्यावर?
खरं म्हणजे बांगलादेशामध्ये जे कृत्य घडलं त्याचा संपूर्ण भारतानेच नव्हे तर संपूर्ण जगाने निषेध करायला पाहिजे. अशा प्रकारची अमानवीय कृत्य ज्या देशात घडतात त्या देशाचा नाश होतो आणि त्या बांगलादेश हा नाश पावला नाही पाहिजे. त्या बांगलादेशाचं पण संरक्षण व्हायला पाहिजे, तेथील जनतेला पण सुख समृद्धी मिळायला पाहिजे. म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तीचा पूर्ण जगाने निषेध करून विशेषतः शेजारचं राष्ट्र भारत म्हणून भारताने त्याच्याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे आणि आपले हिंदुस्थानी बांधव संकटात जे अडकले आहेत त्यांना तिथे मदत करायला पाहिजे. युद्ध पातळीवर जाऊन त्यांना मदत दिली पाहिजे. कुठल्याही याला म्हणजे दबावाला न जुमानता.
काल मुंबईत गोरेगावमध्ये आपल्या बहिणीबरोबर काय अत्याचार झालेला आहे तो आपण जाणून घेऊ. काय झालं तुमच्या बरोबर, जरा पूर्ण जरा बोला.
हिंदीत म्हणा, काय हरकत नाही, हिंदीत हिंदीत बोला.
marathi हिंदी. अ, मेरे साथ ये कल मैं जा रही थी, अ, तीन मुसलमान लड़के, जो कि एक पुराना केस था जो पुलिस वालों ने नहीं लिया था। उसके बाद मैंने उनको कहा भी था केस लो, लेकिन मेरी जान, कल उन्होंने हम पे जानलेवा हल- हमला किया, मेरे ऊपर बैड टच किया, मारपीट की। जब मेरा हस्बैंड बचाने आया, भाई बचाने आया, गाड़ी की चाबी छीन ली गई बीच रोड पे और मारपीट की गई, क्योंकि मैं बेहोश हो गई। विनती कर रही थी सबसे, पुलिस को बुलाओ, पुलिस को। पुलिस ने अब तक कुछ नहीं किया।
सुनने में पुलिस ने एफ I R भी नहीं लिया है आपका.
पुलिस ने क्रॉस एफ I R लिया, मेरा खुद का एफ I R नहीं लिया, जो मेरे साथ गलत चीज़ हुई है वो कुछ नहीं है।
कांगणे कांगणे
और कंगान है। पुलिस से मैं बात करती हूँ तो मेरे से बदतमीजी करता है, मुझे सीधा जवाब नहीं दिया जाता।
तो आप क्या मांग है?
मेरी यही मांग है कि उनको सज़ा दी जाए, नहीं तो ऐसे अपराध होते रहेंगे। आज मैं बची हूँ, शायद कल मैं ना बचूँ, क्योंकि मुझे सेफ फील नहीं हो रहा यहाँ पे हिंदू धर्म के अंदर भी। मुझे लगता है मेरी हिंदू होने की सज़ा है ये। मेरी किसी ने नहीं सुनी, मैंने बहुत भीख मांगी उस वक्त।
अभी आपके साथ बजरंग दल खड़ा है?
मैंने बजरंग दल से हेल्प मांगी और उसके बाद में मुझे बहुत मदद मिली है। यहाँ तक कि मैं दिल्ली से हूँ, दिल्ली से भी मुझे सपोर्ट मिल रहा है, लेकिन उतना नहीं जितना यहाँ पे महाराष्ट्र में। मैं वो बहुत दूर हूँ मेरे घर से। तो मुझे विनती है कि मेरी एफ I R दर्ज हो और वो जो बाहर फरार है, उनका बैकग्राउंड चोर है, क्रिमिनल है वो लोग, पुलिस जानती है। उनमें से एक अपराधी अदनान शेख, वो अ, तड़ी पार है, पुलिस चौकी में ये चीज़ मेंशन है। उसके बाद वो कैसे गोरेगांव में प्रेजेंट है, उसने कैसे हाथापाई कर सकता है, बैड टच कर सकता है मुझे। हाथापाई में उन लोग ने गलत हाथ लगाया मुझे सबने।